बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर एवढं महत्वाचं काय? बिल्लपत्रे शिव आराधना, बिल्लपत्रेत योगिने, योगितः कार्य बिल्लपत्रे अहम तपस्यार्थ तपचंद्र लक्ष्यती हा मस्तकी. म्हणजे काय, मस्तकावर चंद्र आहे. बिल्लाचं जर तुम्ही तीन गजे त्रिगुण सांगितले आहे, शिव हे त्रिगुणी आहेत सर. त्रिगुण कुठले आहे शिवामध्ये? सगळ्यात म्हणजे तो तपोगुण आहे, जो तपस्यामधला लीन आहे. दुसरा आहे तो नित्यवास आहे, ज्याच्या सगळ्यांमध्ये तो नित्यवासिक आहे. जरी तो तप करतो पण काया माचा वाया योनी सर्वांमध्ये आहे. आणि एक तो ध्यान योगी सुद्धा आहे. त्या शिव मुद्रा जी आहे ही सगळ्या सगळ्या कुठल्याच देवाला मुद्राचं रूप नाही, पण शिवमुद्रा दिलेली आहे. आणि बिला बिल्वपत्र सुद्धा हे तपो भूमिक्त योग्यता आहे आणि त्याच्यात तो आयुर्वेदामध्ये सुद्धा महत्व आहे. म्हणून शिव आणि बेल त्रिगुण त्रिगुण इथे सुद्धा आहेत. म्हणून बिल्लपत्र शिवाला आम्ही अर्पण करतो, याचा अर्थ की शिव प्रसन्न होणार नाही. तर आमच्या जीवनामध्ये सुद्धा जे तप ध्यान आहे, जे गुण आहेत, आम्ही एका शिवलिंगाला अर्पण करतो, म्हणून ते शिवलिंगाशी समर्पित बिल्लपत्र आहे सर.